सगळ्या माझ्या भावांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला सबस्क्राईब करणाऱ्या भावांसाठी हे गाणं. मला भावना आहे. गाडी घुंगराची घेऊनी बंधू माझा येईल ग, राखीच्या सणाला माहेरी नेईल ग. गाडी घुंगराची घेऊनी बंधू माझा येईल ग, राखीच्या सणाला माहेरी नेईल ग. माहेरच्या वाटेन आंब्याचे आहे बन, बंधू माझा येऊनी विश्रांती घेईल ग. नाते हे प्रेमाचे भाऊ माझा जपेल ग, राखीच्या सणाला बंधू माझा येईल ग. गाडी घुंगराची घेऊनी बंधू माझा येईल ग.